कुरुम ग्रामपंचायतच्या दुर्लक्षणा पसरली अस्वच्छता नागरिकांचे आरोग्य धोक्यात सुविधांपासून वंचित कारवाई न झाल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा शिरभाते यांचा इशारा तालुक्यातील कुरुम एक ते दोन महिने नाल्यांची साफसफाई होत नाही त्यामुळे या नालीतील घाण पाणी रस्त्यावरून वाहत आहे जागोजागी घाण डबकी साचत असून यामुळे कुरुम गावात येणाऱ्या बाहेरील पाहुण्यांसमोर ओंगळवाणे प्रदर्शन होत आहे घाण दुर्गंधीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात तसेच विकास निधीत झालेल्या सादर करण्यात आली आहे जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक असलेली कुरुम ग्रामपंचायत असून सध्या ठिकठिकाणी ठीक अस्वच्छतेचा कळस गाठला असल्यानं घाण साचून पडली आहे गावातील लोकसंख्या दहा हजारांवर असूनही नागरिक मात्र मूलभूत सुविधांपासून वंचित आहे ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे गावात रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आधीच वातावरणातील बदलामुळे सर्वत्र सर्दी ताप खोकला यांसारख्या आजाराची साथ सुरू आहे या संदर्भात ग्रामविकास अधिकारी पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यास ते दुर्लक्ष करतात कुठल्याच समस्येला ग्रामपंचायत प्रशासन गांभीर्यानं घेत नाही सध्या गावात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे गावामध्ये अनेक ठिकाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही सार्वजनिक आरोग्य विभागाचं कुठलंच नियोजन नसणे विद्युत पुरवठा सुरळीत नसणे अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत लाखो रुपये खर्च करत आहे मात्र हा खर्च पाण्यातच जात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी आमच्या कुरुंब गावामध्ये पंधरा युक्त एक कोटी चाळीस लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे परंतु ग्रामपंचायतचे पर सचिव त्यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे तसेच काही प्रमाणात काम केले त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे तसेच गावात घाणीचे साम्राज्य आहे पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल बस